Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण श्रावण विशेष अशी झटपट अशी methichi bhaji बनवणार आहोत. तर नेहमीची भाजी तुम्ही खाऊन कंटाळला असालच, तर अशा पद्धतीने या सीझनमध्ये भाजी एकदा नक्की करून बघा. तर बघा, इथे सुरुवातीला मी मेथी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. मेथीची पाने अशी कोवळी असली तर ती मेथी खायला छान लागते. तर अशाच पद्धतीने तुम्ही बाजारातून मेथी आणा, म्हणजे ती खायला खूप छान लागते आणि शिजते देखील लवकर. तर चला यासाठी साहित्य काय काय लागते ते पाहून घेऊयात. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये इथं 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत सोलून. मेथीच्या भाजीला लसूण नेहमी थोडासा जास्तच वापरा. आणि 8 ते 9 मिरच्या घेतलेल्या आहेत. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता ह्याची आपण ओबडधोबड अशी पेस्ट करून घेऊया. जास्त फाईन पेस्ट केली नाही तरी देखील चालेल. तर आता एक गॅसवरती कढई तापत ठेवूया. कढई तापली की यामध्ये लागेल इतपत तेल घालूया. तर इथे मी 4 पळ्या इतकं तेल घालणार आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तेल कमी जास्त करू शकता. जर तुमच्याकडे लहान मुलं असतील तर तुम्ही मेथीच्या भाजीमध्ये हिरवी मिरची कट करून देखील घालू शकता मोठ्या पीसमध्ये, म्हणजे निवडायला सोपी जाते. तर इथे बघा, तेल व्यवस्थित आपल्याला कडकडीत असं तापून द्यायचं आहे. आता तेल छान तापलं की जी आपण पेस्ट करून घेतलेली आहे ती यामध्ये घालून घेऊया. गॅस पेस्ट टाकताना मीडियम ठेवा, म्हणजे मिरची जळणार नाही. तर आता इथे सर्व हिरवी मिरची आणि लसूण मी यामध्ये टाकलेले आहे. जर तुम्हाला अद्रक आवडत असेल तर ते तुम्ही देखील यामध्ये ॲड करू शकता. आता लसूण आणि हिरवी मिरचीचा कच्चापणा जास्तोपर्यंत आपण तेलामध्ये ही फ्राय करून घेऊया. तर आता इथे हिरवी मिरची आणि लसणाची पेस्ट छान तेलामध्ये मी फ्राय करून घेतलेली आहे. आता स्वच्छ धुवून घेतलेली मेथी आपण यामध्ये घालून घेऊया. जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मेथी चांगली 2 ते 3 पाण्यामध्ये धुवून घ्या, म्हणजे मेथीला जी माती लागलेली असते ती स्वच्छ निघते. आता मेथी व्यवस्थित अशी मिरचीमध्ये मिक्स करून घेऊया. तुम्हाला इथे मेथी दिसताना जास्त दिसत असेल, पण मेथी शिजून खूप कमी होते. तुमच्या घरात जेवढी माणसं आहेत त्यानुसार तुम्ही साहित्याचं प्रमाण वाढवू शकता. तर इथे मला एक जोडी मेथी लागलेली आहे. तर बघा, इथे व्यवस्थित अशी मेथी मिरचीमध्ये मिक्स करून झालेली आहे. आता यामध्ये लागेल इतपत मीठ घालून घेऊया. मीठ इथे चवीनुसार व्यवस्थित टाकायचं आहे, नाहीतर मेथी खारट होऊ शकते, कारण की मेथी ही शिजून खूप कमी होते, त्यामुळे मिठाचं प्रमाण थोडंसं कमी टाका. आता मीठ घालून झालं की पुन्हा मेथी व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊया.
आता यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालून घेऊया. तर इथे मी थोडासा ओबडधोबड आणि एकदम बारीक असा शेंगदाण्याचं कूट करून घेतलेला आहे. जर तुम्हाला जास्त बारीक आवडत असेल तर तो देखील तुम्ही घालू शकता, पण थोडेसे ओबडधोबड शेंगदाणे असले की दाताखाली आल्यावर ते खायला खूप छान लागतात. त्यामुळे अशा पद्धतीने शेंगदाणे बारीक करून घ्या. शेंगदाण्याचा कूट घालून झाला की मेथी आपल्याला व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही शेंगदाण्याचा कूट घालू शकता. जर तुम्हाला शेंगदाण्याचं कूट घालायला आवडत नसेल तर तुम्ही इथे फक्त हिरवी मिरची आणि लसूण घालून मेथी देखील बनवू शकता. त्या पद्धतीने मेथी बनवली तरी देखील ती खूप छान लागते खायला. आता ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी वाटण वाटून घेतलं होतं त्यामध्ये 3 ते 4 चमचे पाणी घालून घेतलेलं आहे. इथे मी इतकंच पाणी यामध्ये वापरणार आहे. आता इथे मेथी व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊया. तर बघा, मेथी आपली अर्धवट अशी शिजलेली आहे आणि मेथीला पाणी देखील थोडंफार सुटलेलं आहे. आता पुन्हा मेथी मिक्स करून घेऊया. मेथी कधी कधी शिजली की नाही हे कळत नाही, त्यामुळे अशा पद्धतीने मेथीचा देठ दाबून बघितला की त्यावरून मेथी कळते शिजली की नाही. तर इथे मी देठ दाबून बघितला तर आपली मेथी थोडीशी कच्ची आहे. अजून 2 ते 3 मिनटं इथं मेथी मंद आचेवरती मी शिजवून घेणार आहे. मेथीवरती कधीही झाकण ठेवू नका, नाही तर मेथी कडू होते. तर बघा, 3 ते 4 मिनटं झालेले आहेत आणि आपली मेथी देखील परफेक्ट अशी शिजलेली आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.